राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार सोमवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळत नाही, तर काहींना हप्ते येणं थांबले. आणखी एक समस्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता येत असला तरी पीएम किसान योजनेचा हप्ता येत नाही. या सर्व समस्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पुन्हा हप्ता जमा कसा करायचा याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. उन्हाच्या झळांनी होरपळत असताना पावसाला पोषक हवामान झाल्यामुळे राज्याच्या कमाल तापमानात काहीशी घट झाली आहे. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा अर्थात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पश्चिम विदर्भापासून मराठवाडा, कर्नाटक, तामिळनाडू ते मनारच्या आखातापर्यंत दक्षिण उत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे राज्यात उन्हाचा चटका, उकाडा आणि घामाच्या धारा तापदायक ठरत आहेत. तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान होणार आहे आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी वादळी पावसानं हजेरी लावली आहे. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये मराठवाड्यातील परभणी आणि विदर्भातील ब्रह्मपुरी इथं चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अकोला आणि वाशिम इथं त्रेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान आणि धुळे, जेऊर, मालेगाव, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि यवतमाळ इथं बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान नोंदलं गेलंय. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी परभणी, हिंगोली इथं उष्ण व दमट हवामानाची शक्यता आहे. तसेच अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. त्यामुळं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आणि उष्ण हवामानाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यानंतर पाहूया शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र व राज्य शासनाच्या कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीनं पोहोचविण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D पंधरा एप्रिलपासून अनिवार्य करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात पाच लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठावीस खातेदार आहेत. यापैकी अद्याप दोन लाख एकवीस हजारांवर खातेदारांनी हे कार्ड काढले नसल्याची माहिती समोर आली आहे. जिल्ह्यातील एकूण खातेदारांपैकी तीन लाख पन्नास हजार तीनशे साठ शेतकऱ्यांनी आजवर नोंदणी केली आहे. एकूण खातेदारांच्या तुलनेत हे जवळपास बासष्ट टक्के खातेदार आहेत.
मात्र अद्यापही दोन लाख एकवीस हजारांवर खातेधारकांनी नोंदणी केलेली नाहीये. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D बनवून घेतली नाही त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर नोंदणी करून शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D बनवून कृषी योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलंय. ज्यांनी हे कार्ड काढले नाही असे दोन लाख एकवीस हजार आठशे एकवीस शेतकरी शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून जवळच्या सी एस सी केंद्रावर नोंदणी करत शेतकरी ओळख क्रमांक बनवून द्यावा. याबाबत शेतकऱ्यांना काही अडचणी निर्माण झाल्यास आपल्या तहसील किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा, जेणेकरून एकही शेतकरी शासकीय योजनापासून वंचित राहणार नाही. यानंतर पाहूया मान्सून पूर्व पावसाची महत्त्वपूर्ण अपडेट. कारण आता राज्यात मान्सून पूर्व पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. सध्या वाऱ्याचा ताशी वेग साधारण राहील. प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागात इक्वेडॉर जवळ पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान चोवीस अंश सेल्सिअस आणि पेरूजवळ सोळा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलंय. यामुळे ला निनाचा प्रभाव कायम राहील. याशिवाय बंगालच्या उपसागराच्या चेन्नई जवळील भागात पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअस नोंदलं गेलंय. यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून मान्सून पूर्व पावसाची शक्यता कायम राहील, असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. रामचंद्र साबळे यांच्या अंदाजानुसार उन्हाची लाट आणि ढगाळ हवामान राज्यात राहील. रविवार ते मंगळवार दिनांक सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल या कालावधीत कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, जालना, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. यानंतर बातमी पाहूया सर्वात मोठी आणि महत्त्वाची. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसाठी हप्त्यामध्ये असलेल्या समस्यांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. काही शेतकऱ्यांना हप्ता मिळत नाही तर काहींना हप्ते येणं थांबले आहेत. आणखी काही समस्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता येत असला तरी पीएम किसान हप्ता येत नाही. या सर्व समस्या आणि त्यावर उपाय आज आपण समजून घेणार आहोत. नजीकच्या काळात केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले आहेत, पीएम किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना हप्ते शासनाच्या हलगर्जीपणामुळे दुरुस्त किंवा इतर कारणांमुळे थांबलेले असू शकतात आणि शेतकरी पात्र असला तरी थकीत हप्ते या शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले जातील. राज्य शासनानं या समस्येवर दुरुस्ती करण्यासाठी जवळपास चारशे कर्मचारी नेमले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा, पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते न येण्याचं एक कारण बँक फेलर ट्रान्झॅक्शन असू शकतं. यासाठी बँक एन पी आयला आधार मॅपिंग करून आधार लिंक केल्यास ट्रान्झॅक्शन फेल होण्याची शक्यता कमी होईल आणि शेतकऱ्याला पीएम किसान योजनेचा हप्ता न येण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. या कारणांसह अनेक समस्या शेतकऱ्यांना येतात. Land seeding.
शेतकऱ्यांच्या जमिनीचा सातबारा किंवा आठ कागदपत्रांची व्हेरिफिकेशन प्रक्रिया केंद्र सरकारच्या आदेशानुसार पार पडली होती. यामुळे अनेक शेतकऱ्यांना लँड सीडिंग एरर आले होते. फार्मर I D घेणं महत्त्वाचं आहे. फार्मर I D बनवल्यामुळे शेतकऱ्यांना पुढे ऑटोमॅटिक सुलभ प्रक्रिया होईल आणि त्यांचे हप्ते लवकर जमा होतील. शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्याचं केवायसी करणं आवश्यक आहे. फार्मर I D तयार केल्यानंतर केवायसीची प्रक्रिया बंद होईल. शेतकऱ्यांनी केवायसी ओ टी पीद्वारे करणं शक्य आहे. बँक खाते किंवा डॉर्मॅट असल्यास शेतकऱ्यांना हप्ते मिळत नाहीत. बँकेच्या माध्यमातून केवायसी करणं आवश्यक आहे. मयत लाभार्थ्यांचे हप्ते थांबू शकले असतात, परंतु वारस नोंदणी करून ते नवीन नोंदणी करा आणि हप्ते मिळवू शकता. तुम्ही फार्मर I D लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करू शकता किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन नोंदणी करू शकता. आपल्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि केवायसी पूर्ण करा. जर तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी हप्ता मिळत नसेल तर तुम्ही फार्मर I D तयार करून केवायसी पूर्ण करा, आधार लिंक करा आणि बँक खात्याची स्थिती तपासा. यामुळे तुमचा हप्ता मिळण्याचं कार्य लवकर होईल. कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न आणि अनुभव नक्की शेअर करा आणि हो, इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.